बकरी ईद या सणाला बकरीची कुर्बानी दिली जात असली तरी तो सण श्रद्धेची आणि त्यागाची आठवण करून देतो. बकरी ईदला ईद उल अझहा असंही म्हणतात आणि कुर्बानीची ईद असंही म्हणतात, कारण ही साजरी केली जाते हजरत इब्राहिम यांच्या त्या एका निर्णयासाठी जो त्यांनी त्यांच्या अल्लाहसाठी घेतला. इस्लाम धर्माच्या मते अल्लाहने हजरत इब्राहिम यांची श्रद्धा आणि भक्ती पाहण्यासाठी त्यांची परीक्षा घेतली. अल्लाहने त्यांना आदेश दिला की त्यांनी आपल्या सर्वात प्रिय गोष्टीचा त्याग करावा आणि ती गोष्ट म्हणजे त्यांचा लाडका मुलगा इस्माईल. हजरत इब्राहिम यांनी अल्लाहची आज्ञा पाळून आपल्या मुलाला कुर्बान करण्याची तयारी दर्शवली, पण अल्लाह त्यांच्या निष्ठेवर खुश झाला आणि त्यांच्या मुलाच्या जागी एका मेंढ्याची कुर्बानी दिली. तेव्हापासून ही कुर्बानी परंपरा बनली आणि आजही जगभरात मुसलमान बकरी ईदच्या दिवशी प्राणी कुर्बान करतात. म्हणून हा फक्त सण नाही, तर त्या श्रद्धेची आठवण करून देण्याचा दिवस आहे. ही कुर्बानी तीन भागात वाटली जाते, गरिबांसाठी, नातेवाईकांसाठी आणि स्वतःसाठी. म्हणजे बकरी ईद ही समर्पणाची, समानतेची आणि सेवा भावनेची ईद म्हणून ओळखली जाते. बकरी ईदच्या या सणाबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा आणि Pure राजकारणला सबस्क्राईब करायला विसरू नका.